नमस्कार मंडळी, आपण मागच्या सत्रामध्ये स्टॉक मार्केटबद्दल माहिती घेतली. आज आपण म्युच्युअल फंडबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. स्टॉक मार्केटमधील गुंतवणूक एक उत्तम गुंतवणुकीचा पर्याय आहे, परंतु त्यासाठी अतिशय जोखमीनं आणि अभ्यासपूर्वक गुंतवणूक करावी लागते. एवढंच नाही तर सतत देखरेख म्हणजेच मॉनिटरिंग देखील करावं लागतं. बऱ्याच वेळेस स्टॉक मार्केटबद्दल म्हणावा तसा अभ्यास नसतो किंवा या सर्व गोष्टी करण्यासाठी वेळही नसतो. मग स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करणं शक्य नाही का? तर तसं अजिबातच नाही. तुम्ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून कॅपिटल मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकता आणि हा अतिशय सोपा आणि लोकप्रिय मार्ग आहे. म्युच्युअल फंडच्या स्कीम्स या ॲसेट मॅनेजमेंट कंपनीच्या माध्यमातून चालवल्या जातात आणि त्यासाठी कॅपिटल मार्केटमधील तज्ज्ञ आणि जाणकार फंड मॅनेजर नियुक्त केला जातो, जो तुमच्या आमच्यासारख्या किरकोळ गुंतवणूकदारांकडून पैसे घेऊन अतिशय जोखमीनं आणि अभ्यासपूर्वक सर्व गुंतवणूक करतो आणि गुंतवणूकदाराला उत्तम असे लाभांश मिळवून देतो. या सेवेबद्दल काही शुल्क ग्राहकाला आकारण्यात येतं. म्युच्युअल फंडच्या माध्यमातून गुंतवणूकदाराचे पैसे हे वेगवेगळ्या कॅपिटल मार्केटमधील ॲसेट्समध्ये गुंतवले जातात, जसं की इक्विटी, बॉन्ड वगैरे. म्युच्युअल फंड समजून घेताना NAV म्हणजेच नेट ॲसेट व्हॅल्यूची संकल्पना समजून घेणं हे खूप गरजेचं आहे. NAVच्या दरानुसार तुम्ही म्युच्युअल फंडचे युनिट विकत घेता. NAVचा दर प्रत्येक दिवशी बदलतो. NAVचा दर म्युच्युअल फंडातील ॲसेटच्या कार्यप्रदर्शनावर म्हणजेच परफॉर्मन्सवर ठरवला जातो. म्हणजे बघा, तुम्हाला समजा 500 रुपयाची गुंतवणूक अमुक अमुक एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये करायची आहे आणि म्युच्युअल फंडचा आजचा NAV म्हणजे नाव दर 10 रुपये इतका आहे, म्हणजे तुम्ही म्युच्युअल फंडचे 50 युनिट्स विकत घेता. जर काही दिवसांनी तुम्हाला म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक काढून घ्यायची असेल तर त्या दिवशीच्या दरानुसार तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतात. समजा त्या दिवशीचा NAV म्हणजेच नावचा दर 20 रुपये इतका असेल तर तुम्हाला 1000 रुपये परत मिळतील. कंपनीच्या वेबसाईटवरून किंवा वितरकाकडून म्युच्युअल फंडची खरेदी किंवा विक्री करता येऊ शकते.
म्युच्युअल फंडामध्ये एखादी ठोस रक्कम भरून म्हणजेच लमसम किंवा SIPच्या माध्यमातून गुंतवणूक करता येते. SIP म्हणजेच नियोजित शिस्तबद्ध पद्धतीनं, म्हणजेच दर महिन्याला किंवा तिमाही, सहामाही किंवा वार्षिक अशी ठराविक रकमेची गुंतवणूक करत राहणं, ज्यामुळे विविध बाजार स्थितीचा लाभ घेता येतो. म्युच्युअल फंड खरेदी करताना KYCची प्रक्रिया ओळखपत्र आणि राहत्या जागेचे हमीपत्र देऊन रीतसरपणे पार पाडावी लागते. म्युच्युअल फंडचे प्रामुख्यानं तीन प्रकार लोकप्रिय आहेत. एक म्हणजे इक्विटी म्युच्युअल फंड, ज्यामध्ये मुख्यत्वे करून स्टॉकमध्ये गुंतवणूक होते. दुसरा प्रकार आहे डेट फंड, ज्यामध्ये बॉन्ड, कॉर्पोरेट आणि गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये गुंतवणूक होते. डेट फंडामध्ये बाजारातील अस्थिरतेचा परिणाम नसतो, त्यामुळे कमी परतावा किंवा लाभांश मिळत असला तरी हा एक सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय आहे. तिसरा प्रकार म्हणजे हायब्रिड किंवा बॅलन्स्ड फंड, ज्यामध्ये स्टॉक आणि बॉन्ड या दोन्हीही प्रकारात गुंतवणूक होते. दोन्हीही मार्केटचा फायदा होतो. म्युच्युअल फंडमधील गुंतवणुकीचे अनेक फायदे आहेत, जसे की तुमच्या गुंतवणुकीमध्ये विविधता येते, उत्तम परतावा मिळू शकतो आणि गुंतवणुकीचे भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. तुम्ही गुंतवलेली रक्कम व्यावसायिक जाणकार सांभाळतात, ज्यामुळे वेळच्या वेळी रिपोर्टिंग होत राहतं. तसंच सर्व व्यवहारांमध्ये पारदर्शकताही येते. म्युच्युअल फंडाचे योग्य ते नियमन केले गेले आहे, त्यामुळे गुंतवणूक सुरक्षित राहते. तुम्ही अगदी सहज आणि ताबडतोब तुमची गुंतवणूक पाहिजे तेव्हा काढून घेऊ शकता. तुमच्या गुंतवणुकीवर कुठेही लॉक इन नसतो. जोपर्यंत गुंतवणूक काढून घेतली जात नाही, म्हणजेच कॅपिटल गेन होत नाही, तोवर कर किंवा म्हणजेच टॅक्स लागू होत नाही. टॅक्सवर सुद्धा सेक्शन 80C च्या अंतर्गत सूट मिळू शकते. गुंतवणूक करायच्या आधी पूर्ण माहिती समजून घेऊन मगच गुंतवणूक करा. बाजारात उपलब्ध असलेल्या म्युच्युअल फंड स्कीम्समध्ये पैसे गुंतवा आणि योग्य असा परतावा मिळवा. तुम्हाला तुमच्या म्युच्युअल फंडमधील गुंतवणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आता बघू की म्युच्युअल फंडाविषयी तुम्हाला किती माहिती समजली आहे ते.
प्रश्न क्रमांक 1. खालीलपैकी म्युच्युअल फंड संदर्भातील कुठले विधान योग्य आहे? अ. म्युच्युअल फंड हे गुंतवणूकदारांचे पैसे वेगवेगळ्या बँकेच्या फिक्स्ड डिपॉझिट स्कीममध्ये गुंतवते. ब. म्युच्युअल फंड हे गुंतवणूकदारांचे पैसे वेगवेगळ्या कॅपिटल मार्केटमधील ॲसेटमध्ये गुंतवते, जसे की इक्विटी, बॉन्ड वगैरे. क. म्युच्युअल फंड हे गुंतवणूकदारांचे पैसे पोस्ट ऑफिसच्या स्कीममध्ये गुंतवते. उत्तर पर्याय ब. प्रश्न क्रमांक 2. प्रदीप दर महिन्याच्या 5 तारखेला म्युच्युअल फंडामध्ये 1000 रुपये गुंतवतो. या गुंतवणुकीला काय म्हणाल? उत्तर SIP, systematic investment plan. प्रश्न क्रमांक 3. म्युच्युअल फंडाचे व्यवस्थापन कोण करते? योग्य तो पर्याय ओळखा. पर्याय अ बँक ऑफिसर, पर्याय ब सरकारी अधिकारी, पर्याय क ॲसेट मॅनेजमेंट कंपनीमधील फंड मॅनेजर. उत्तर पर्याय क. मराठी भाषेतील अर्थशिक्षणाविषयी नवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थशिक्षणाच्या ह्या उपक्रमामध्ये भाग घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद.